आहे, नैसर्गिक शेती आहे, एकात्मिक शेती आहे, फुलशेती आहे, फळांची शेती आहे. तर एक शाश्वत शेती म्हणजे काय? आता नैसर्गिक शेतीमध्ये काय करतो आपण, निसर्गामध्ये उपलब्ध असणारे जे सोर्स आहेत किंवा निसर्गामध्ये उपलब्ध असणारी खतं आहे, बियाणं आहे, नंतर इतर ज्या काही बाबी आहेत त्याच्यामध्ये तुमच्या मशागतीच्या पद्धती असतील, नैसर्गिक पद्धतीने मशागत करणे असेल, म्हणजे तुमचे फुकून पेरणी करणे वगैरे ज्या नैसर्गिक पद्धतीने असतील. तसंच शाश्वत शेती म्हणजे काय, की एक अशी शेती जी आपल्याकडे असणारे सर्व उत्पादनांची साधनं जी आपल्याकडे नैसर्गिकरित्या उपलब्ध असतील किंवा परंपरेने उपलब्ध असतील, तसेच त्याच्यामध्ये एकात्मिक शेतीचा देखील अवलंब करणे, म्हणजे रासायनिक खतांचा असेल किंवा औषधांचा असेल, एक एकात्मिक वापर, म्हणजे ज्याचं शेतीला हानी होणार नाही आणि चांगलं उत्पादन भेटेल, शाश्वत उत्पादन भेटेल. आता काय होतंय की आपण बदलत्या